राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या भेटीची राज आणि उद्धव ठाकरे यांची पुन्हा एकदा भेट झाली आहे. उद्धव ठाकरे यांनी काल शिवतीर्थ निवासस्थानी जाऊन राज ठाकरे यांची भेट घेतली. राज ठाकरे यांच्या आईंच्या वाढदिवसाच्या निमित्तानं ही भेट झाल्याची माहिती मिळते. दरम्यान यावेळी दोन्ही बंधूंमध्ये अर्धा तास चर्चा झाल्याची माहिती आहे. महापालिकेसाठी राजकीय युतीसह काँग्रेसच्या भूमिकेसंदर्भात चर्चा झाल्याची माहिती आहे. तर भाऊबीजेनिमित्तानं ठाकरे कुटुंब पुन्हा एकत्र येण्याची शक्यता आहे. 4 दिवसांपूर्वीच मनसेच्या दीपोत्सवाचं उद्घाटन उद्धव ठाकरे यांच्या हस्ते झालं. यावेळी संपूर्ण ठाकरे कुटुंबाचा दिलखुलास संवाद पाहायला मिळाला. 8 जुलैच्या मराठी विजयी मेळाव्यापासून सुरू झालेल्या भेटीचा सिलसिला दिवसेंदिवस वाढत चाललाय.
धन्यवाद उद्धव साहेब, धन्यवाद राजसाहेब.
ठाकरे बंधूंमधील नात्याचे बंध अधिक मजबूत होताना दिसत आहेत.
आज महाराष्ट्र नवनिर्माण सेना आयोजित आजचा 13व्या वर्षी या दीप प्रज्वलनाचा कार्यक्रम मान्यवरांच्या हस्ते पार पडलेला आहे.
Zee 24 Taas.